अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
वडणगे येथे झालेल्या ओपन जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेत सह्याद्री तायक्वांदो अँड स्पोर्ट्स अकॅडमीच्या खेळाडूंनी 9 गोल्ड, 7 सिल्वर, 3 ब्रॉन्झ पदकांची कमाई करून घवघवीत असे यश मिळवून सर्वसाधारण तृतीय क्रमांकाची ट्रॉफी पटकावली. गोल्ड मेडल मिळवलेले खेळाडू अद्विक धन्यकुमार मगदूम, रियांश स्वप्नील लांडे, क्षितिज सूरज परीट, देवराज निलेश पाटील, शिरीषा सुनील परीट, अमय शिवानंद कार्वेकर, नीरज नचिकेत पाटील, आराध्य प्रदीप परीट, वेदांत विशाल कांबळे. सिल्वर मेडल खेळाडू कैवल्य सचिन कांबळे, चिन्मय संजय लोंढे, अथर्व शिवानंद कार्वेकर, सर्वेश रणजित बारवाडकर, दिव्यरत्न महेंद्र डिग्रजे, स्वप्नाली नवनाथ पाटील, दीप्ती सचिन कांबळे. ब्रॉन्झ मेडल खेळाडू तेजस्विनी सचिन नाईक, शर्वरी शेखर माने, प्रांजल शेखर माने. सर्व विजेत्या खेळाडूंना मार्गदर्शक म्हणून अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक निलेश परीट, आश्लेषा परीट, यासिन मोल्ला यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच सर्व खेळाडूंना त्यांच्या पालकांचे प्रोत्साहन मिळाले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.